बाकीच्या स्किनचे, बाकीच्या त्वचेचे त्यांनी अतिशय खराब हाल केलेले होते.
हा असे हा पाहिलं का ते कसं झालंय नाक त्याचं?
पुढे अजून हार्श फोटोज आहे.
हे फोटो पाहिले तर तुम्हाला चांगलं नाही वाटणार. हे बघा, धर धर धर, हे बघा चेहऱ्याची काय वाट लावली पा त्याच्या.
अरे चेहरा सुद्धा खराब केला होता.
हा बाबा इथं बघा आता ते, हे बघा आता बघा, आत्ता बघा खतरनाक.
डोक्याची.
हे बघा कसे हाल केले त्याचे पहा. हे बघा, हा आहे शुभम गुजर.
आपण आपण हे फोटो पाहून इतका शॉक होतोय.
हा
ज्यावेळेस मी बाकीच्या डॉक्टरांना दाखवले होते ते तर आपल्यापेक्षा जास्त शॉक होते की तू खरंच डॉक्टरकडेच गेला होता का उपचार करायला,
हा डॉक्टरकडे गेला होता का कोणा का कसा याकडे गेला होता?
क्रिमिनलकडे.
कसा इकडे गेला होता.
हा असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. Jitendra Bhave's लाईव्ह मधून nirbhay maharashtra party कायम सातत्यानं प्रत्येकाला मदत करण्यासाठी येते. आम्ही अशा पद्धतीने या लोकांना डायरेक्ट अंगावर घेतो, डायरेक्ट शिंगावर घेतो, कायद्याच्या चौकटीत घेतो. पण काही यंत्रणा भ्रष्ट असतात, त्या आमच्यावर केसेस दाखल करतात. आत्ता परवाच असं झालं होतं, पशुवैद्यकीय अधिकारी एक काहीतरी तिचं नाव जोपुळकर म्हणून, तिला सुद्धा असेच प्रश्न विचारले आम्ही, तर तिने आमच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, त्याच्याने काहीच होणार नाही. पण आम्ही असे सगळे मुद्दे लोकांच्या समोर मांडू. तुम्ही कामावर नीट आलं पाहिजे, सरकारी नोकऱ्यांच्या बाबतीत म्हणतो.
असे उभे का चेहरा चेहऱ्यावर अंधार येतो.
हा
तर असे उभे राहा म्हणजे उजेड पडल.
हा हा हा
बर बर, त्यांना सुद्धा आपली चिंता आहे. हम्म.
नाही, इथं उभं राहा, तुमच्या चेहऱ्यावर उजेड अंधार पडतो.
नाही पण ते महत्वाचं तर ते वर.
हा हा सरकारी सरकारी नोकऱ्यांच्या बाबतीतही आम्ही काम करतो.
हा हा.
असे जे चोर उचक्के दरोडेखोर डाकू लुटेरे जे डॉक्टर लोक आहेत त्यांच्या विरोधातही आम्ही बिनधास्त काम करतो. तर जनतेने आता आम्हाला सहाय्य केलं पाहिजे, जनतेने खूप मोठ्या प्रमाणावर जोडलं गेलं पाहिजे. ओ जितू भाऊ, ओ भावे सर, ओ भावे सर करत लोक इथून ओरडत जात आहेत. माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे. आठवड्यातनं दोन तास nirbhay maharashtra party बरोबर काम करा, मताची साक्षरता येऊ द्या. हे लोक असे का बरं हरामखोरी करतात माहिती का? या सगळ्या यंत्रणांमधून या पोराला किती वर्ष लढलाय तेव्हा ते सगळं जुळून आलं.
तीन चार वर्षापासून लढतोय, अजूनही लढाई चालूच आहे.
चार वर्ष झाले लढाई सुरू आहे, अजून अंत्य त्याचा अंत व्हायचा आहे, कारण पैसे हातात यायचे. ते पैसे हातात आल्याशिवाय म्हणजे भरपाई मिळाल्याशिवाय ही केस मिटणार नाही.
नाही नाही, एक मिनिट, एक पॉईंट मला क्लिअर करायचा आहे.
हा
मी नुकसान भरपाईसाठी बिलकुलच ह्या केस लढत नाहीये. कॉन्झ्युमर कोर्टात जो दावा टाकलेला आम्ही, ती जी नुकसान भरपाई भेटणार आहे ती सगळी मी डोनेट करणार आहे बाकीच्या जे विक्टिम्स वगैरे त्यांना. मी लढतो काय लढतो तुम्हाला सगळ्यांसाठी की जे माझ्या माझ्या बाबतीत झालेलं आहे ते बाकीच्या तुमच्या सगळ्यांच्या बाबतीत होऊ नये. आणि तुम्ही पाहत असाल,
हा नाही, हे बघा, नुकसान भरपाईचा अर्थ असा आहे, त्याचा एंडच तिथे होणार आहे ना.
कोणा गरीबासोबत असं व्हायला नको.
नाही नाही तसं नाही, तसं नाही.
माझं फक्त एक एक्सपेक्टेशन आहे की जे क्रिमिनल कोर्टामध्ये केस चालू आहे, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे केस चालू आहे, तर जे I P C section आहे त्याच्यानुसार यांना शिक्षा झाली पाहिजे. त्यांनी जे पाप केले त्याची त्यांना शिक्षा झाली पाहिजे. फक्त हेच एक्सपेक्टेशन आहे.
हा, ओके.
हो, फक्त कोणी मॅनेज होऊ नका जे बाकीचे अधिकारी लोक वगैरे.
हा
सर, आता तुम्ही असेच असेच म्हणजे
हा,
आणि हे पण दाखवायचं होतं सर, हे तुम्ही पाहू पाहू
काय रे?
ते चॅटिंग केलेलं होतं ना?
शकता. हा जो त्यांचा मुलगा आहे रोहित घोषाल, त्यांनी दुसऱ्याच दिवशी एफ आय आर रजिस्टर झाल्यानंतर हे shit Bangujar, are those nuts in your D P your parents or your siblings.
हा
जिल्हाधिकाऱ्यांबरोबरचा माझा फोटो होता, माझे आई वडील पण होते त्या फोटोमध्ये.
हा हा,
तर तो असे शिवीगाळ करणारे मेसेज दुसऱ्याच दिवशी केले होते एफ आय आर रजिस्टर झाल्यानंतर.
ठीक ठीक, बस बस, आता बस.
अजून महत्वाचं बाकीचं दाखवतो.
हा,
नाही नाही नाही, राहू दे आता, राहू दे. कळलं ना आता ते, तू एवढं डिटेल सांगायची गरज नाही. थोडक्यात आम्ही या सगळ्या इकडे या, इकडे या, या माफिया डॉक्टरांच्या विरुद्ध काम करतो आहोत. तर याच्यामध्ये जनतेने मोठ्या प्रमाणात आलं पाहिजे. या अशा पद्धतीची जनजागृती करत असताना आम्ही फार मोठ्या प्रमाणावर रिस्क घेत असतो.
आणि मला एक अनाउन्समेंट पण करायची आहे, परत एकदा करतो जी पहिले पण केली, की कन्झ्युमर कोर्टाचं जे मला कॉम्पन्सेशन भेटणार आहे ते मी डोनेट करणार आहे, पूर्णच्या पूर्ण कॉम्पन्सेशन. मी कॉम्पन्सेशनसाठी नाही करत आहे, सगळेच पेशंट कॉम्पन्सेशनसाठी लढत नाही.
हा,
हो, फक्त माझी एवढीच अपेक्षा आहे की गव्हर्नमेंटने टाईमलाईन जी ठरव ठरवून दिलेली आहे त्या सेक्शन्स ॲक्ट्समध्ये वगैरे, तर ती टाईमलाईन फॉलो केली पाहिजे.
त्याच्या हा आणि त्याच्यामध्ये कोणी तडजोडी करू नये.
आता जी आरचा एक्झॅक्टली
आणि ती जी काही रक्कम येणार आहे ती तो डोनेट करणार आहे. असं तीन तीन वेळा का सांगतो माहिती का, की हे माफिया डॉक्टर बदनाम्या करतात कोणाच्या? पेशंटच्या. यांना पैसे पाहिजे, यांना पैसे पाहिजे.
एक्झॅक्टली
अरे घंटा आम्हाला पैसे नाही पाहिजे, फेक तिकडं ते पैसे तुझे. तू क्रिमिनल ऍक्टिव्हिटीज करतो, तुझ्यावर फौजदारी खटले दाखल होऊन तू तुरुंगात जाऊन येतो, तरी बाहेर आल्यावर पुन्हा या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी चालू करतो. अरे दोघं एमबीबीएस आहे ना मूर्खांनो, साधी प्रॅक्टिस करायला पाहिजे होती ना तुम्ही ॲलोपॅथीची, दिवसभर क्लिनिक काढून. पण तुम्हाला झालाय भस्म्या रोग, तुम्हाला हे असं डर्मेटो डर्मॅटॉलॉजीचे सगळे पेशंट हँडल करायचे आणि त्यांच्याकडनं लाखो रुपये उकळायचे. हा तुम्हाला लागलेला हव्यास आहे, हा तुम्हाला लागलेला भस्म्या रोग आहे, तर तो थांबला पाहिजे. म्हणून आम्ही आता कॅनडा कॉर्नरला पाटील प्लाझावरनं आपण विसे मळ्यात येतो, त्या कॉर्नरला जिथे हे एक जगदीश मालपाणींचं मॅटर्निटी हॉस्पिटल आहे, त्याच्या समोर हा दवाखाना आहे.
नका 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 दाखवू नका.
सोनी डिझायनर स्टुडिओचा तो वरती आहे, विसे मळ्यात आहे.
कॅमेऱ्याला.
तर इथे लोकांनी येऊ नये. आता तुम्ही म्हणाल येऊ नये, येऊ नये असं कसं अपील करता? हो, मी छातीनं सांगतो तुम्हाला, येऊ नका यांच्याकडे. हे स्किन स्पेशालिस्ट नाही आहेत, हे डर्मॅटॉलॉजिस्ट नाही आहेत. आणि हे एवढे जे प्रकार करतायत ना, स्किन डिसिजेस, तुमचं हेअर ट्रान्सप्लांट, नंतर काय लेझर, नंतर काय Anti anti ageing, weight loss, हे सगळं सगळं
Anti ageing, weight loss training academy.
Training Academy.
हा त्यांच्या त्यांच्या अजिबात शिक्षणाशी संबंधित उपचार ते देत नाहीत. They are simply M B B S. आणि हा आणि आता आमचं हे शूटिंग चालू आहे ना, तर त्यांनी सगळं बंद करून ठेवलंय, बोर्ड बंद करून ठेवला, क्लिनिक बंद करून ठेवलं.
आणि आपण आलो म्हणून लाईट पण बंद केली आज त्यांनी.
तर चोर तर चोर वर शिरजोर अशा माफिया डॉक्टरांपासनं नाशिककरांनो, नाशिक नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार मधल्या सगळ्या पेशंटला आमची विनंती आहे, स्किनशी संबंधित आजार असले तर या डॉक्टरकडे येऊ नका. Jagdish doctor Jaydeep Ghoshal, doctor Sujata Pinge Ghoshal.
Jaydeep Ghoshal, Sujata Ghoshal. आणि मला मारून टाकण्याची धमकी पण देण्यात आली.
हा
महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये मी गेलो होतो हिअरिंगसाठी या चार तारखेला. तर हिअरिंग हिअरिंगच्या पहिले ते कोर्समध्ये असं बसवलं जातं, तिकडे मी बसलेलो होतो. मी जसं दरवाजातून बाहेर आलो तर एक डॉक्टर भा धावत पळत बाहेर आला आणि तो मला सांगू लागला की हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहे. तो जयदीप घोषाल मोठ्या मोठ्याने बडबडत होता की त्याला नाशिकला गेल्यावर आता मारतोच मी.
हा तर याच्या जीविताला कुठलाही धोका निर्माण झाल्यास, मी Jitendra Bhave, माझ्या जीविताला काही धोका निर्माण झाल्यास हे डॉक्टर जयदीप घोषाल, डॉक्टर सुजाता पिंगे घोषाल हे जबाबदार राहतील. कारण आम्ही यांचं भांडं फोडणार, यांना आम्ही प्रॅक्टिस करू देणार नाही.
नाही.
कारण medical council Maharashtra, medical council of India या सगळ्यांनी यांच्या विरोधामध्ये निकाल दिलेले आहेत. नाशिक महानगरपालिकेने विरोधात निकाल दिलाय, मेडिकल काउन्सिल ऑफ महाराष्ट्राने निकाल दिलेला आहे, नंतर सिव्हिल
तिकडे पेंडिंग आहे मेडिकल काउन्सिलमध्ये, पण तो पण भेटेलच.
तुम्ही कुठून आले पण?
आणि सिव्हिल सिव्हिल हॉस्पिटलनी सुद्धा त्रास दिलेला आहे.
तुम्ही कुठून आले?
पंचवटी.
तुम्ही पेशंट आहे का?
हा तर थांबा तुम्ही थोडंसं.
कोण?
तर सिव्हिल हॉस्पिटलनी सुद्धा त्यांना ॲडव्हर्स हे दिलेलं आहे आणि ते सगळे आम्ही तुम्हाला इथे प्रूफ्स दाखवायला आलेलो होतो आणि लोकांना वाचवायला आलेलो आहे. तर लोकांनी इथे अजिबात उपचार घेऊ नका आणि स्वतःला नरक यातना भोगायला त्यांच्या ताब्यात स्वतःला देऊ नका.
आणि जोपर्यंत सरकारी यंत्रणा ह्यांच्यावर कडक ॲक्शन घेत नाही, जोपर्यंत लोकांची फसवणूक हे थांबवत नाही, तोपर्यंत आम्ही दर आठवड्याला इकडे वर दर आठवड्याला आम्ही प्रबोधन करू लोकांचे.
हा आणि दर आठवड्याला आम्ही लाईव्ह घेत राहणार. चला, पण बंद नका करू, चालूच ठेवा. चलो, उधर है अपना ऑटो.
तुम्ही कुठं तुम्ही कुठून आले?
ते व्हिडिओज दाखवायचे का?
हॅलो, ओ हिरो,
हा
व्हिडिओज दाखवायचे का?
काय ते कुठून आले तुम्ही?
नाही नाही नाही
हे कोण आहे?
पंचवटी
लाईव्ह दाखवतो ना, लाईव्ह मध्ये सगळं सांगितलं. मी नाही ऐकलं म्हणून.
ते सेव्ह राहील.
नाही, जाऊ जाऊ दे, यांना नका दाखवत बसू, तुम्ही लाईव्ह पाहताय. चला,
चला,
मेडिकल चालूच आहे.
चालू ठेवा सर, चला.
ते जाऊ दे, त्याच्या नको नादी लागू. टाकायचं हे गाडी घे, चालू ठेवा आणि हा लाईव्ह चालू ठेवा,
तर योगे योगेश देशमुखांचा फोन येतोय.
नको घेऊ, नको, कट कर.
कट करा.
बाकी.
विक्टिम्सलाही सगळं
हा कुठे
ग्रुप कॉल करू.
हा करू आपण, चला गाडी काढा, ते दे माझ्याकडं. हा विषय मला आहे
त्याची गाडी
आणि हे स्किनेरेला आहे, हे आहे कॅनडा कॉर्नर वरनं आपण पाटील प्लाझा कडनं येतो ना.
भावे सर,
वंदे मातरम.
ते गाडी त्याची गाडी काढून तो ते चालू ठेवा.
हा घ्या ना घ्या ना, एक जणांनी जर तिकडं चल ना काढ ना गाडी, ते नको जाऊ दे रे, ते तू जास्त नको वाढू, तू गाडी घेऊन ये.
तो तिकडे त्याच्या बरोबर. चला चला, गाडी काढा तुम्ही.
बास रे बास रे, तू इकडे गाडी काढू दे त्याला.
काय म्हणता? काय झालं?
बघ रे बघ रे काय
काय विषय हो?
नाही नाही, आज बोगस आहे हा, विक्टीम आहे त्यांचा. हा आणि ते फक्त सिम्पल एमबीबीएस आहे, दोघं नवरा बायको, क्रिमिनल ऍक्टिव्हिस्ट आहे, सेंट्रल जेलला जाऊन आलेले त्यांचे सगळे हा त्यांच्या विरोधात आम्ही निकाल आणलेले, तरी त्यांचा धंदा जोरात चालू आहे.
सेंट्रल जेलला जाऊन.
आता आम्ही आलो तर लगेच लाईट बीट बंद करून टाकले त्यांनी. तर नाशिककरांनी स्वतःला वाचवलं पाहिजे आणि आम्ही हे सगळे वार आमच्या छातीवर घेतो तुमच्यासाठी, लक्षात घ्या.
ऍक्शन घ्यायला पाहिजे. एकदम बरोबर, एकदम बरोबर, एकदम बरोबर भावे साहेब.
आम्ही कोणी गुंडे मवाली माफिया नाही.
नाही नाही, एकदम बरोबर.
नाव आहे ना, आता ते कसं आहे, आम्हाला काही गोष्टी माहीत नव्हत्या, आता आम्हाला नंतर त्या गोष्टी कळाल्या, त्याच्यामुळे आम्ही तुला हे सांगतोय.
नाही, बरोबर आहे
आम्हाला जर हे पाहिलं की तू आधी सांगितलं असतं तर आम्ही त्यांचं नावही दिलं नसतं. आम्हाला थोडं आमच्या मेडिकलला सपोर्ट भेटावा म्हणून आम्ही ते नाव दिलं.
परंतु तुम्ही आता याच्यातनं काहीतरी शिका आणि ते नाव जे स्किनलेरा त्यांच्यामुळे तुमचं नाव बदनाम होतंय.
नाही ना, आपण करू त्या गोष्ट
एक्झॅक्टली.
तुम्ही
आहे, पण तुम्ही मेडिकलचं नाव घेऊ नका.
ते आता तुम्ही सांगितलं तेव्हा कळालं ना सर आम्हाला.
ऐका ना, ऐका ना, काय होतंय, तुम्ही ते नाव बरोबर आता कळलं. ऐका ऐका, आता सगळ्या जनतेला, पूर्ण जनतेला
नाही मग मी तेच सांगतोय.
आता लाईव्ह
समजतंय
नाही
मध्ये तुम्ही
लाईव्ह
नाही, या
सांगता.
मध्ये स्किनलेरा,
दादाकडे मेडिकलचे फोटोज वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही जे बोलताय ते आम्हाला ते आलं
नाही नाही, स्किनरेला तुमचा ब्रँड नाही ना, त्यांचा ब्रँड आहे ना.
स्किनरेला तुमचं ब्रँड आहे, त्यांचा ब्रँड आहे स्किनरेला.
आमचं नाही. मग मी तेच सांगतो तुम्ही,
मग तुम्ही तुम्ही बळी झाले तर आम्ही काय करायचं?
तुम्ही बळी झाले त्याला, स्किनरेला तुमचं नाही,
तुम्ही आमच्याकडे तक्रार करा, आम्ही तुमची पण बाजू मांडू, पण लोकांना फसू नाही देणार आम्ही.
पण आम्ही आम्ही फसवत नाही ना.
आणि ठीक आहे, तुमची फसवणूक त्यांनी केली आहे, तुम्ही आता ते नाव एक्झॅक्टली
त्यांना अलाउड नाहीये, विषय संपला.
त्यांना अलाउड नाहीये.
हा हा तुम्ही बदनाम व्हाल.
तुम्ही त्यांचं नाव वापरू नका, विनाकारण तुमचं नाव बदनाम होतं, तुम्ही बळी बळी पडतायत त्याला.
ते
आता ठीक आहे ना, आम्ही त्याच्याकडे
तुम्ही ते नाव बदला,
क्रिमिनल आहे, ते
नको.
ते नाव बदला, तुम्ही
क्रिमिनल आहे, सेंट्रल जेल वारी करून आलेले, ते नुसते एमबीबीएस आहे, त्यांना हे करायचं अलाउड नाहीये.
तुम्ही ते नाव बदला.
तर मी काय म्हणतोय, माझा त्यांच्याशी काही हे नाहीये, माझा त्यांच्याशी टायप आहे, सगळ्या गोष्टी त्या आहे.
हा नाही, पण तुम्ही आमच्याशी बोलू नका दादा, तुमचा आमचा काही संबंध नाही.
पण तुमचं
चलो तू
तुमचा आणि आमचा काहीच संबंध नाही.
हा मग नाही, तुम्ही
निघ रे. अय
गाडी काढा
मेडिकलचं नाव हे केलं
अय परा, तू निघ, सांगितलं ना तुला.
ना, गाडी काढा. अहो ते काय होतं, लाईव्ह चालू आहे, अनेक आपले इथे येतील ना, आपले माणसं इथे येऊन जातील.
कोणी काही बोलाल तुझ्याशी, तू बोलाल राहशील का? चल, इथं न्यायाच्या सुद्धा लढाया लढताना या अशा अडथळे येतात.
चल, हो, सावकाश. चल दादा गाडी काढ, चला हो, गाडी काढा.
घे गाडी घेती.
आला तो धतिंग करायला त्याचं ते मागायचं
तो काय करता सिंगर, तो काय संबंध त्याचा?
तरी त्याचं धडधडीत आहे ते फक्त.
नव्हताच लावायला पाहिजे.
मग काय मूर्खपणा, मी त्यासाठी आलो नाही रे.
नाही नाही नाही, चला चला चला,
बंद करो.
बंद नका चालू चालू बसा.
गाडीत कोण कोण बसणार आहे? बसा गाडीत पटकन.
अं, माझ्याकडे गाडी आहे.
हा चल दादा, रिक्षा चालक.
हा, दे इकडं. चलो चला चला चला.
चल रे दादा पुढे हो.
चला सर, सर चला.
थांबा, त्याला गाडी काढू द्या ना, आपल्या माणसाला गाडी काढू द्या.
अरे काढा ना गाडी, काढा ना.
चला इकडून या.
या पुढे या. हे चालूच ठेवायचं बरं का इथून निघेपर्यंत.
चला
चलो, स्किनरेला मध्ये कोणी जाऊच नका.
चल दादा पुढे हो.
चलो चलो, पुढे चल रे, पुढे चल. राईटला चल, राईटला,
चल तू चल पटकन पुढे.
राईटला चल, आमच्या मागे चल.
चला चला राईट घ्या.
ए चल, राईटला चल, थांबू नका, चला पडा पडा.
इथून राईट घ्यायचा का पुढचा?
नाही, पुढचा राईट घे.
आता फोन त्यांच्याकडे, ते बंद होईल ते फोन माझा त्यांच्याकडे ते वायफाय वायफाय वायफाय.
अरे थांब ना मग, येऊ दे ना.
हा फोन फोन तुमच्याकडे
अरे आमच्या बरोबर चाला ना.
हा ना इकडं. दादा पुढून लेफ्ट घे.
बाय पाटील पार्क या रस्त्याला आहे बघा, हा कॅनडा कॉर्नरचा सिग्नल जो सहजीवन कॉलनीकडे येणारा रस्ता आहे, तिथे भर चौकात विसेमळ्याचा बोर्ड आहे. अरे हा, चला रे चला,
कुठला का कोणाचं चुकलं? कोणाचं चुकलं? लेफ्ट घ्यायचं का आपल्याला?
राईट राईट.
राईट ना?
हा आला कॅनडा कॉर्नर, राईट राईट.
हो राईट घ्या, राईट.
आमच्या सोबत राहा रे, तुमचं कनेक्शन इथं.
कोणाचं कनेक्शन आहे ते? माझं चालू असेल ना?
नाशिक नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार सगळ्या पेशंटला विनंती आहे, या डॉक्टर सुजाता पिंगे घोषाल आणि डॉक्टर जगदीश घोषाल यांच्याकडे स्किनची ट्रीटमेंट घेऊ नका. They are simply M B B S, they are not dermato dermato dermatologist.
ते दादा राईट राईट घे. पा पा ही जनता पा, ही जनता पा, काय जनता आहे पा.
तर अशा प्रकारचे ऑपरेशन करत असताना काही लोक आम्हाला बदनाम करतात, काही लोक पोलिसांना हाताशी धरून खोट्या केसेस आमच्यावर करतात. त्यावेळेला नाशिककरांनी मोठ्या प्रमाणावर पोलीस स्टेशनला आलं पाहिजे आणि मस्साजोग सारख्या खोट्या कंप्लेंट आणि मस्साजोग सारख्या क्रिमिनल ऍक्ट मध्ये पोलीस असतात हे वारंवार वारंवार सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे खोट्या केसेस खूप मोठ्या प्रमाणावर दाखल होतात. तर हा भ्रष्टाचारी पोलिसांचा जो काही बुरखा आहे तो पण फाडला पाहिजे आणि पोलिसांना खरं पोलिसिंग करायला लावलं पाहिजे. जे भ्रष्टाचारी पोलीस असतील त्यांना जन्मठेप झाली पाहिजे, कारण खोटे गुन्हे दाखल करायचा त्यांना कोणताही अधिकार नाही आणि त्या गोष्टींची शहानिशा त्यांनी केली पाहिजे. तसं होताना दिसत नाही, म्हणून जनता Jitendra Bhave लाईव्ह मध्ये येते, nirbhay maharashtra partyकडे येते, अन्यथा जनता आमच्याकडे येण्याचं काही कारण नाही. या मुलाला शासकीय यंत्रणांकडून चार वर्षानंतर एवढा न्याय मिळालाय. त्याला मध्यंतरी आम्ही स्वतः लाईव्ह केलं होतं आणि त्याच्यानंतर त्याला इतपत न्याय मिळालेला आहे आणि आजही आम्ही त्याचं लाईव्ह केलेलं आहेच आहे. वंदे मातरम.
तो एक कोणतरी शहाणा आला होता.
कोण?
तो नाही का तो नंतर आता होता.
त्याला त्याला उचकून टाकलं मी.
नाही नाही, तो बिल्डर तर होता, दुसरा एक शहाणा नव्हता का आला?
हा काय म्हणे?